भारताची लोकशाही वाचवण्यासाठी EVM machine हटवून बॅलेट पेपरवर संपूर्ण निवडणूक घेण्यात यावी. तसेच इतर माहिती देण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष तथा मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रेचं प्रणेते वामन मेश्राम यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक रोड जेल रोड येथील राजराजेश्वरी मंगल कार्यालय येथे EVM विरोधात राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विशाल जनसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अमोल चांगदेव पठाडे, मानवतावादी बहुउद्देशीय संस्था नाशिकचे शिवदास मजदे, भारत मुक्ती मोर्चा राज्य सदस्य तिलोत्तमा जगताप, BMP राज्य कार्याध्यक्ष महाराष्ट्र अविनाश पगारे, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा महाराष्ट्र राज्य प्रदेश हिजबुल रहमान, ॲडव्होकेट सुजाता चौदंते, अरुण पवार, बाळासाहेब लोखंडे, किलेश बोराडे, सर्जेराव भारमल, प्रफुल्ल वाघ, पंढरीनाथ खाडे, अशोक अहिरे, बेबीताई तेलम, देविदास आंबिलकर, सिद्धार्थ इंगोले, तुकाराम वेगडेकर, अशोक पवार, रवी जगताप, प्रतिभा लोंढे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी जेल रोड राजराजेश्वरी चौक येथे कार्यकर्त्यांच्या वतीने वामन मेश्राम यांचे भव्य स्वागत करण्यात आलेले आहे. यांच्या हस्ते राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांचं पूजन यावेळी करण्यात आले. तसेच 1 जुलै रोजी भारत बंद केला जाणार आहे आदी विषयांवर मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय वाघ यांनी केलं, तर सदर कार्यक्रमास कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik, संचालक संपादक.
मागता आरक्षण, चला जेवू एका ताटात. आता कशाला मागता आरक्षण, चला जेवू एका ताटात. जय भीम बोलायाची लाज तुम्हा वाट, मग मागता कशाला आरक्षणाचं ताट. जय भीम बोलायाची लाज तुम्हा वाट, मग मागता कशाला आरक्षणाचं ताट. रोटी बेटी एक होऊया, एका पंक्तीमध्ये जेऊया. रोटी बेटी एक होऊया, एका पंक्तीमध्ये जेऊया.
Advocate Sujata Chaudante, Indian legal professional association बामसेफची जी औपचारिक संघटना आहे त्याची मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. हे जे आज या ठिकाणी सभा झालेली आहे मूलनिवासी बहुजन समाजाला जोडण्यासाठी, तर या अशा सभा ज्या आहेत, 9 एप्रिलला मोठ्या प्रमाणामध्ये जे जेल भरो आंदोलन होणार आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये, OBCची जातीनिहाय जनगणना करण्याच्या संदर्भामध्ये, आणि 1 जुलैला जो भारत बंद होणार आहे याच मुद्द्यांना धरून, तर याच्या पूर्वतयारी अंतर्गत ऑल ओव्हर इंडियामध्ये माननीय वामन मेश्राम साहेबांच्या या परिवर्तन यात्रा जवळजवळ 50 ते 70 या संख्येने होणार आहेत आणि मोठ्या मोठ्या राज्यांमध्ये आत्तापर्यंत या परिवर्तन यात्रा मोठ्या संख्येने झालेल्या आहेत. जे लोकांचा उत्साह, लोकांचं जे समर्थन आपण बघायला मिळतो. त्याच्यावरनं एक लक्षात येतं की जे काम जागृतीचं मेश्राम साहेबांनी केलं इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या संदर्भामध्ये, आज ते जनतेचा जो कौल आहे, जनतेचं जे समर्थन आहे ते मिळवण्यामध्ये हे आंदोलन यशस्वी झालं आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की हे आंदोलन EVMच्या विरोधातलं हे जनआंदोलनामध्ये ट्रान्सफर करण्यामध्ये माननीय वामन मेश्राम साहेब हे सफल झालेले आहे आणि आज इथे मोठ्या प्रमाणामध्ये ही सभा झालेली ही याचं प्रतीक आपल्याला बघायला मिळतं. आम्ही हा जो मुद्दा आहे EVMचा तो सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा लढणार आहोत बाय प्रोसिजर. आणि दुसरं जे 9 तारखेचं जेल भरो आंदोलन आहे ते पूर्ण देशभरामध्ये लाखांच्या संख्येने ते जेलमध्ये लोक जाण्यासाठी तयार आहेत स्वतःचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी. आणि नंतर 1 जुलैला भारत बंदची घोषणा आम्ही केलेली आहे आणि याची सुद्धा.
जय मूलनिवासी. आजचा हा जो कार्यक्रम होता तो मूलनिवासी बहुजन जोडो यात्रा ही माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नाशिकमध्ये पार पडलेली आहे आणि बहुजन जोडो यात्रा ही संपूर्ण भारतभर 9 एप्रिलचं जे जलभरो आंदोलन आहे त्या संदर्भात या ठिकाणी ही सभा झालेली आहे. सभेचे प्रमुख 3 मुद्दे होते. एक प्रथम जो मुद्दा होता तो EVMच्या विरोधात होता की EVM machine बंद झालं पाहिजे, कारण का आता आपल्या महाराष्ट्र विधानसभा ज्या झालेल्या आहे त्याच्यामध्ये 76 लाख मतं हे ॲक्सेस झालेले आहे, जादा झालेले आहे, परंतु निवडणूक आयोगाने याच्यावरती कुठलीही प्रकारची अजूनपर्यंत स्टेटमेंट दिलेलं नाही किंवा माहिती दिलेली नाही. त्याच्यावरती देखील आज या ठिकाणी माननीय वामन मेश्राम साहेब यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि दुसरा जो मुद्दा होता की ओबीसींसह सर्व जातींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसींची जातनिहाय जनगणना जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या देशामध्ये ओबीसी नेमका किती आणि कोण हा प्रश्न उभा राहतो. कारण आज आपल्याकडे महामंडळाचा सुतार महामंडळ, लोहार महामंडळ, अनेक वेगवेगळ्या जातीचे महामंडळ या ठिकाणी सुरू झालेले आहे आणि पुन्हा एकदा या देशामध्ये मनुस्मृतीसारखा प्रकार सुरू असल्यामुळे या ठिकाणी देखील हा ओबीसींचा जातनिहाय जनगणना किती आवश्यक आहे हे देखील आजच्या सभेमध्ये सांगण्यात आले. त्याचप्रमाणे तिसरा जो मुद्दा आहे की महामानवांचे जे वेळोवेळी होणारे अवमान आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे स्टेटमेंट केलेलं आहे ते देखील एक खेदजनक आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल या संसदेमध्ये देखील जे अवमानजनक शब्द या गृहमंत्र्यांनी उचलावे अशा प्रकारचं ह्या देशामध्ये RSS आणि BJPचे जे षडयंत्र सुरू आहे त्याच्याविरोधात देखील या मुद्द्यावरती आपण आज चर्चा केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो चौथा मुद्दा होता आपल्या नाशिकसाठी, त्यामध्ये आदिवासींच्या ज्या जमिनी आहेत, इगतपुरीसारखा मोठा बहुल जो एरिया आहे त्या ठिकाणी या आदिवासींच्या जमिनी बळजबरीने या सर्व भूमाफियांनी बळकावलेल्या आहे. त्याचप्रमाणे आमच्या वतनाच्या जमिनी ज्या आहे महार वतनाच्या, त्या देखील तुम्ही जर खेड्यांवरती ग्रामीण भागात गेले तर या शासनाने आणि या खाजगी भूमाफियांनी त्या बळकावलेल्या आहे. त्याच्याविरोधात देखील आम्ही येणाऱ्या 9 एप्रिलला संपूर्ण भारतभर जेल भरो आंदोलन करणार आहे. त्याचप्रमाणे या नाशिकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो की 10,000 हजारांचं या ठिकाणी हा जेल भरो आंदोलन नाशिक जिल्ह्यामध्ये होईल. आणि मला खात्री आहे की आजच्या ज्या सभा झालेली आहे त्यामध्ये सर्व हा संपूर्ण समाज बांधव हा उत्स्फूर्त झालेला आहे आणि 9 एप्रिलला जो जेल भरो आंदोलन होईल ते निश्चितपणे नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात होईल.